शिवपुराणात दिलेले आहे की महादेवांना अर्पण केलेल्या वस्तू जसे फळे, फुले, वस्त्र, प्रसाद, दान दक्षिणा या कोणत्याही वस्तूवर संसारिक मनुष्याचा कोणत्याही प्रकारे हक्क नाही. प्रसाद म्हणूनही महादेवांना अर्पण केलेल्या वस्तू आपण ग्रहण करू शकत नाहीत, कारण एकदा जर आपण महादेवांना एखादी वस्तू अर्पण केली तर तिच्यावर फक्त आणि फक्त शिवगणांचाच अधिकार असतो. शिवपुराण कोणताही संसारिक ब्राह्मण करू शकत नाही. शिवपुराणाची कथा ब्राह्मण सांगत नाहीत. याचे खरे कारण म्हणजे महादेवांना किंवा महादेवांच्या नावाने जी काही दान दक्षिणा येते, शिवपुराण सांगताना जी काही फळे दान दक्षिणा समर्पित केली जातात ते सर्व वृद्धाश्रम, गोशाळा किंवा इतर कोणत्याही धार्मिक कार्यात वापरावे लागते. ते आपल्या स्वतःसाठी वापरता येत नाही. महादेवांच्या नावाने जमा झालेली दान दक्षिणा एक रुपयाही स्वतःसाठी खर्च करता येत नाही. भागवतावर, रामायणावर आलेली दान दक्षिणा ब्राह्मण स्वतःसाठी वापरू शकतात, परंतु शिवचरित्र, शिवपुराणावर आलेली दान दक्षिणा नाही, कारण त्यावर त्यांचा अधिकारच नाही. काही ठिकाणी महादेवांचा अभिषेक केला जातो. बादल्या भरून भरून दूध, दही, पंचामृताने अभिषेक केला जातो व नंतर तेच पंचामृत प्रसाद म्हणून वाटले जाते. ग्लास भरून भरून ते ग्रहण केले जाते. हे साफ चुकीचे आहे. महादेवांना एकदा अर्पण केले की झाले, त्यावरील आपला हक्क संपतो. आपण पुन्हा ते प्रसाद म्हणूनही घेऊ शकत नाहीत, नाहीतर आपल्याला दोष लागतो. एकदा अर्पण केले की त्यावर फक्त आणि फक्त शिवगणांचाच अधिकार असतो. सांसारिक मनुष्य यातील फळ सुद्धा उचलून प्रसाद म्हणून घेऊ शकत नाहीत. ते कोण घेऊ शकते? जे संसारातून निवृत्त झाले आहेत, ज्यांनी संन्यास घेतला आहे, ज्यांनी मोह, माया, घर दार सर्व काही सोडले आहे, जे कोणाच्याही ममतेत गुरफटलेले नाहीत, असेच व्यक्ती महादेवांना अर्पित वस्तूंचा उपभोग घेऊ शकतात. कारण भोलेनाथ हे संसारात राहून विरक्त आहेत. ते स्मशानात राहतात, भूतप्रेतांसोबत राहतात. संसार आणि ते यांच्यात खूप अंतर आहे. म्हणून जे या संसारातून विभक्त आहेत, जे शिवगण आहेत, तेच या वस्तूंचा उपभोग घेऊ शकतात. इतरांना याचा दोष लागतो. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.